पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत हे अमरावती दौऱ्यावर आले असताना अमरावती जिल्ह्यातील निवडणुकीसंदर्भात महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती यासंदर्भात आज शासकीय विश्रामगृह अमरावती येथे आढावा बैठकीला सुरुवात झाली या बैठकीसाठी अमरावती जिल्ह्यातील तालुका प्रमुख प्रमुख शहर शाखा प्रमुख बुध प्रमुख गणप्रमुख यासह जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते अशी प्रतिक्रिया दर्यापूरचे आमदार संजय लोवटे यांनी दिली आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि आमचे संपर्क नेते अरविंदजी सावंत आमचे नेते यांच्या मार्गदर्शनात ज्या आज बैठक होती त्या बैठकीला आम्ही सगळे जिल्ह्यातील लोक उपस्थित हो, आहोत आणि जिल्ह्यातील तालुका प्रमुख प्रमुख शहर शाखा प्रमुख शाखाप्रमुख प्रमुख गणप्रमुख आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद संदर्भात आमची गोपनीय बैठक त्या बैठकीला सगळे लोक उपस्थित आहे पण त्या संदर्भात आम्ही इथे आलो होतो पण आता पुढील निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिका या संदर्भात आम्हाला आमचे नेते जे मार्गदर्शन देत आहेत ते मार्गदर्शनाच्या खाली आम्ही त्यांचं त्या संदर्भात मीटिंग होती